नमस्कार मंडळी तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे हो तुम्ही तर थमणीला पाहिलं ना अगदी बरोबर आहे आज आपण केळामध्ये दही घालून ना अगदी आठ दिवस टिकणारा पदार्थ करणार आहोत आता हा नेमके काय केला पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा चला तर मग वेळ न करता चिवडायला सुरुवात करूया सुरुवातीला आपल्याला हवीत केळी तर इथं दोन केळी छान पिकलेले घेतलेले आहेत ह्याच्यापेक्षा जास्त पिकलेली असले ना तरीसुद्धा तरी तर इथे आपल्याला एक बाऊल घ्यायचा आहे मोठा किंवा परत घेतलीत ना तरीसुद्धा चालेल कारण आपण ह्याच्यामध्ये ना पीठ मळून घेणार आहोत म्हणून आता केळीच्यावरची ना आपल्याला साल काढून घ्यायची आहे दोन इथं केळी घेतल्यात तुम्हाला जर हा पदार्थ जास्त प्रमाणामध्ये करायचा असेल ना तर आणखीन एक केळ किंवा दोन केळी म्हणजे एकूण चार केळीचा हा पदार्थ केलात तरीसुद्धा चालेल आता दोन केळी आपल्या इथलं सोडून झाल्या की आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे दही तर बरोबर अर्धा कप इतकं दही घातलेलं आहे दही जर तुमचं आंबट असेल ना तर ते वापरायचं नाही ताजं फ्रेशच दही वापरायचं आहे बरं का इथं मी घरी लावलेलं ताजं फ्रेश असं दही घेतलेलं आहे अर्धा कप आता दही घातलेलं आहे आणि आता आपल्याला छान हे मॅश करून घ्यायचं आहे तुम्ही केळी मिक्सरला लावून घेतलात ना तरीसुद्धा चालेल पण काहीच गरज नाही मिक्सरला लावायची सुद्धा इथं बघा छान ह्यांचा एक जीव होतो आता तुम्ही दही अगोदर घालून फेटून घेऊ शकता आणि मग मिक्सरला बारीक करून केळी घेतलात ना तरी सुतारला बारीक करायचं म्हटलं की बराच राडा होतो पण त्याची काहीच गरज नाही बघा जवळजवळ दुसऱ्या ते तिसऱ्या मिनटाला ना छान यांचा एक जीव झालेला आहे बघा व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला इथं दाखवलेला आहे ना कच्ची वापरायची नाही छान पिकलेली वापरायची म्हणजे ना ती लगेच अशी बघा कुसकरली जातात मस्तपैकी इथं बारीक झालेलं आहे दही आणि केळीचा छान एक जीव झालेला आहे आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे गुळ तर गुळाचं प्रमाण बघा पाऊन कप इतकं घेतलेलं आहे इथं ना आपला जो काळा गुळ असतो ना तो मी खिसून घेतलेला आहे तुम्ही गुळ पावडर तरी तरीसुद्धा चालेल पण गुळ पावडर ही ना जरा कमी गुळीला असते आणि माझ्याकडे तरी सध्या हाताना गुळच होता म्हणून मी गुळ खिसून घेतला तुम्ही गुळ पावडर वापरात तरीसुद्धा चालेल तर समज इतके वेलची सुंट आणि ह्याची पावडर घातली आहे आता पाव कप इतकं डेसिकेट कोकोनट घातलेलं आहे त्याचबरोबर अर्धा कप इतका बारीक रवा घातला आता छान असं आपण हे मिसळून घेऊयात मला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं तर आज आपण करत आहोत केळीच्या पुऱ्या अगदी वेगळ्या पद्धतीत करत आहोत म्हणजे अगदी ना ह्या पाच सात दिवस ह्या पुऱ्या टिकतात म्हणजे तुम्ही ह्या पुऱ्या ना प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता आता बघा हे सर्व छान मिसळून झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे गव्हाचं पीठ जे चपातीसाठी आपण रोज गव्हा घरामध्ये वापरतो ना तर सुरुवातीला एक कप इतकंच गव्हाचं पीठ घातलं गव्हाचं पीठ वापरलं ना त्याच्यामुळे थोडंसं मीठ वापरणार आहोत जेणेकरून हा ही जी आपण पुरी करणार आहोत ना ती खायलाच चवीला लागेल सुरुवातीला एकच कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे नंतर आपल्याला लागेल ला तसं आपण घालणार आहे बरं का तर बघा हे मिश्रण आणखीन खूप पातळ आहे आता आपल्याला पुन्हा याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे तर पुन्हा एक कप इतकं गव्हाचं पीठ घातलेलं आहे तुम्हाला हवं तर आणखीन एक पाव कप किंवा अर्धा कप रवा वापरलात ना तरीसुद्धा चालेल याच्यामध्ये दूध पाणी अजिबात वापरायचं नाही म्हणजे आपण केळी आणि दही जे कुस्करून घेतलं ना त्याच्यातच आपल्याला पीठ घालून म्हणून घ्यायचं आहे आपण बघा डेसिकिट कोकोनट घातलं ना म्हणजेच की नारळाचा बुरादा तिथं तुम्ही सुकं खोबरं ना खिसून मिक्सरला बारीक करून घालू शकता पण आवर्जून खोबरं घालात त्यांनी ना टेस्ट छान येते आणि जिथे आपण रवा वापरला ना आपण ही केळीची फूल, पुरी करत असल्यामुळे ना रवा वापर म्हणजे रवा वापरल्यामुळे ना पुरी आपली तेलकट होत नाही छान खुसखुशीत आणि तिला क्रिस्पीपणा येतो म्हणून रवा वापरला बघा साधारण मला माहिती आहे अडीच कप इतकं गव्हाचं पीठ लागले बरे का तुम्हाला कमी जास्त इकडे तिकडे लागू शकते कारण दही जर तुमचं पातळ असेल तर गव्हाचं पीठ मात्र जास्त लागेल म्हणजेच काय थोडं थोडं करून गव्हाचं पीठ घालायचं म्हणजे तुम्हाला अंदाज येतो आता बघा वरून तूप लावलं आणि छान असं पुन्हा हे मरतून घेतलं बघा हे पीठ ना आपल्याला असं जरा घट्टच मळायचं आहे कारण आपण पुऱ्या करत आहोत कुठलीही पुरी करायची झाली ना तर पीठ जरा घट्ट मळायचं म्हणजे ह्या पुऱ्या तेलकट होत नाही तर छान फुलणारे होतात आता आपण याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनटं भिजत ठेवणार आहोत आता दहा मिनटानंतर बघा तुम्हाला इथं पीठ हे फुललेलं दिसत असेल आपण ह्याच्यामध्ये रवा वापरला ना त्याच्यामुळे हे पीठ भिजत ठेवायचं आणि आतून बघा मस्त असं आपलं हे पीठ भिजलं गेलेलं आहे आणि जर तुम्हाला इथं जाबीदार पीठ दिसत असेल आता पुन्हा आपण हे छान एकदा म्हणून घेणार आहोत काही जण ना ह्याच्यामध्ये खाण्याचा सोडा सुद्धा वापरतात पण आपल्याला सोडा वापरायचा नाही हे पीठ म्हणत असताना ना दही वापरलं जेणेकरून छान खुसखुशीत आणि चविष्ट आपल्या ह्या पुऱ्या होण्यासाठी पण तुम्हाला जर आवडत नसेल अगदी नाही वापरलं तर चालेल म्हणजे दही वापरल्यानंतरच पुऱ्या हे येतात असं काही नाही ही पूर्णपणे तुमची आवड आहे आता बघा छान जसे चपातीला उंडे करतो का नाही तसे उंडे करून घेतले आता इथं पोलीपाट बेलनं आहे आणि थोडंसं प्लेटमध्ये ना गव्हाचं सुकं पीठ घेतलेलं आहे आता आपण हे जी जशी चपाती लाटतो ना तशी लाटून घेणार आहोत असं सुकं गव्हाचं पीठ भुरभुरायचं आणि लाटून घेणार आहोत बऱ्याच वेळेस आपण पुऱ्या करत असताना बघा तेल काही जण लावतात पण पीठ लावत नाहीत कारण तेलामध्ये पीठ होतं म्हणून पण आपल्याला एकदम इथं थोडंसंच पीठ लावायचं आहे कारण आपण ह्याच्यामध्ये केळ वापरलं केळ थोडंसं चिकट असल्यामुळे ना लाटा पोली ला भूर हे लाटायला जमत नाही पोलीपाटायला चिटवतलं जातं म्हणून थोडंसं आपण गव्हाचं पीठ भुरभुरून मगच ह्याची चपाती लाटून घ्यायची बघा जास्त झाड नाही आणि जास्त पातळ नाही अशी चपाती लाटून घेतली आता तुम्हाला पुऱ्या कितपत मोठ्या छोट्या हव्यात ना तेवढ्या आकाराचं तुम्हाला भांडं घ्यायचं आहे तर इथं बघा ग्लास पण आहे माझ्याकडे आणि ही मा वाटीसुद्धा आहे पण ग्लासने छोट्या पुऱ्या होतील ना म्हणून इथं मी वाटीचा वापर केला आता बघा असे ठसे उमटवायचे आहेत म्हणजे छान पुऱ्या आपल्या तयार होतात अशी मोठी चपाती करून असे ठसे उमटवले ना तर एका वेळेस दोन तीन किंवा अगदी चारसुद्धा आपल्या पुऱ्या तयार होतात बरं का म्हणजेच की काम आपलं लवकर होतं आता हे जे आपण कडेचं पीठ काढतो ना ते मात्र आपल्याला टाकायचं नाही बरं का किंवा बाजूला करायचं नाही अगोदरच्याच पीठामध्ये ते मळून घ्यायचं बघा पुऱ्या जर असे अशा झाड आहेत बरं का पात्तळ ठेवायच्या नाहीत नाहीतर ह्या फुलल्या जाणार नाहीत आता ह्या पुढे आपण एका चाणीवरती काढूयात आणि बाकीच्या सुद्धा आपण तशाच करून घेऊयात तुम्हाला जर इथं चपाती लाटत असताना तेल किंवा पीठ न लाटता लाटता येत असे ना तर लाटू शकता म्हणजे असं पीठ लावून लाटायची काहीच गरज नाही तर जे मी गुळाचं प्रमाण घेतलं बघा पाऊन कप इतका घेतला होता तुम्हाला ह्याच्यापेक्षा जर जास्त जर गोड गोड आवडत असेल ना तर एक कप गुळ घेतलात तरी ना तरीसुद्धा चालेल पण मात्र खिसूनच घ्यायचं आहे बरं का नाही तर हि तर पुऱ्यांच्या मध्ये हे गुळाचे ना खडे आपली पुरी ही फुटली जाईल तेलामध्ये तेल जास्त पील आणि आपली पुरी ही तेलकट होईल त्याच्यामुळे ना गुळ हा खिसून वापरायचा म्हणजे छान ह्या पिठामध्ये ना तो मिसळला जातो आता बघा हिथं दाखवलं मी तुम्हाला ग्लासने किंवा वाटीने ना पुरी करायची पण तुम्हाला जर हवं असेल तर छोटीशी गोळी घ्यायची साधारण लिंबावडी आणि त्याचीसुद्धा पुरी लाटू शकता बघा हिथं ह्या पद्धती दाखवतर बघा मी बऱ्याच वेळा ना केळ्यांचे वेगवेगळे वेग व्हिडिओ अपलोड केले जसं की केळ्याची बर्फी केळ्याची पोळी त्याचबरोबर आज आपण पाहत पाहत आहोत केळ्याची पुरी अगदी पाच ते सहा दिवस टिकणारे खायला म्हणाला तर खूप छान लागतात आता पुऱ्या सगळ्या करून झाल्या आता आपण ह्या तळून घेणार आहोत तळण्यासाठी बघा कढईमध्ये अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं आता छोट असा गोळा टाकून बघायचं तेल आपलं गरम झालं आहे का तेल जास्त कडकडीत आपल्याला गरम करायचं नाही असं मध्यमच तेल गरम करायचं बरं का म्हणजे ना आपण गोळा टाकला ना तो हलकाच वर यायला हवा इतपत आणि तेल जास्त तुम्ही कोमटसुद्धा ठेवू नका म्हणजेच की पुऱ्या नाहीतर आपल्या तेलकट होतील म्हणून आता गॅस मात्र मध्यम आहे आणि पुरी आपली फुलली की आपण गॅस बारीक ठेवणार आहोत आणि छान थोड्याशा ह्या क्रिस्पी होसपर्यंत तळून घेणार आहोत कारण ह्या जास्त दिवस टिकायला हव्या ना म्हणून आपल्याला छान प्रकारे तळून घ्यायची अशी दोन्ही बाजूने छान लालसर अशी तळून झाली आपली ही पुरी की आता आपण काढून घेणार आहोत आणि ही काढण्याच्या अगोदर लगेच दुसरी पुरी टाकायची म्हणजे ती सुद्धा तेलामध्ये छान प्रकारे सेट होऊन ना जस जशी फुलेल ना तस तशी वरती येते आणि वरून आपल्याला असं तेल सोडायचं आहे म्हणजे लगेच छान टम्म अशी फुगणारी पुरी होते बघा तिलासुद्धा छान दोन्ही बाजूने असं रंग आला की काढून घेणार आहोत आपण आणि बाकीच्या सगळ्या पुऱ्यानं आता आपल्याला तळून घ्यायच्या आहेत बघा किती टम्म फुगणाऱ्या झालेल्या आहेत आणि ह्या खायला खायलासुद्धा खूप छान लागतात कारण केळ्याचा फ्लेवर आहे गुळ वापरल्यामुळे छान गोडसर झालेले आहेत त्याचबरोबर चवीसाठी आपण ह्याच्यामध्ये खोबरं वापरलेलं आहे त्याच्यामुळे छान लागतात प्रवासामध्ये तुम्ही नक्की ह्या पुऱ्या घेऊन जाऊ शकता आता ही शेवटची जी, जी मी पुरी टाकली ना ती लाटून घेतलेली आहे बरे का बघा थोडीशी इथं तुम्हाला वाकडी तिकडी दिसत असतात म्हणजे अशा सुद्धा पुऱ्या करू शकता त्या सुद्धा छान टम्म फुगणाऱ्या होतात फक्त तुम्हाला एकच काळजी घ्यायची आहे ते म्हणजे फास्ट गॅसवरती तळायचे नाहीत पुऱ्या नाहीतर लगेच लालसर होतील आतून कच्च्या राहतील आणि जास त्या जास्त दिवस टिकणार नाहीत त्यामुळे मध्यम तो कमी गॅसवरतीच तुम्हाला तळून घ्यायचे ह्या पुऱ्या करण्यासाठी अजिबात बिघडण्यासारखं काहीच नाही छान टम्म फुगणाऱ्या आणि अजिबात तेलकट न होणाऱ्या पुऱ्या आपल्या तयार होतात बघा इथं सर्व ना ह्या तळून घेतल्यात आणि पुऱ्या बघू शकता तुम्ही अजिबात तेलकट झालेल्या नाहीत आणि सर्व पुऱ्या ह्या छान फुललेल्या आहेत आता इथं ना मी ह्या अर्ध्याच पुऱ्या करून घेतल्यात बाकीच्या ना तसंच ठेवलेलं आहे म्हणजे तुम्ही अगदी अशा गरमागरम पुऱ्याच्या सोबत खाण्यासाठी केल्यात तरीसुद्धा चालेल पीठ काही आपलं खराब होत नाही तुम्ही जर पीठ फ्रीजमध्ये ठेवलात तर अगदी आठ ते दहा दिवस पीठसुद्धा चांगलं राहतं फक्त पुऱ्या करण्याच्या अगोदर एक दहा मिनटं बाहेर काढायचं आता बघा टिश्यू पेपरवरती मी इथं ह्या पुऱ्या काढल्या होत्या आणि टिश्यू पेपर बघा छान एकदम कोरडाय म्हणजे जरासुद्धा तेलकट नाही म्हणजेच तुम्हाला समजत असेल ह्या पुऱ्या अजिबात तेल पिलेल्या झाल्या नाहीत वर्ण बघूनच समजतं तुम्हाला मी काही वेगळं सांगायची गरज जर ह्या पुऱ्या च्या सोबत खाण्यासाठी करत असाल ना तर थोडा गोड कमी करा आणि तुम्हाला जर प्रवासात नेण्यासाठी करायचे असेल ना तर म्हणजे जरा जास्त गोड करा म्हणजेच सुट्या जरी ह्या खाल्यात तरी सुद्धा खायला छान आवाज ऐकला का किती क्रिस्पी झालेल्या आहेत ह्या पुऱ्यावर पुरी तुम्हाला मोडून दाखवली पुरीचा आवाज सुद्धा ऐकला किती क्रिस्पी छान अशा पुऱ्या झालेल्या आहेत बघा किती साधी, रेसिपी रेसिपी है माजा नहीं साधी सोपी कुरूं कुरूं है रेसिपी आहे का नाही माझा नेहमी हाच हेतू असतो साधे सोपी व्हिडिओ घेऊन येण्याचा जेणेकरून सर्वांना करून पाहा त्याच्या साहित्यात होणारी रेसिपी आहे नक्की ट्राय करून बघा आणि हो असेच रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र जरूर सबस्क्राईब करा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये व्हिडिओ आवडल्यास पटकन एक लाईक ठोका चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये